राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा S B news channel.
Maharashtra शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेल्या शाळा संच मान्यता आदेशास तीव्र विरोध करण्यासाठी कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ आणि कोल्हापूर जिल्हा मुख्याध्यापक संघ यांच्या वतीनं शनिवार दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्याचा निर्णय आज शैक्षणिक व्यासपीठ आणि मुख्याध्यापक संघ यांनी आयोजित केलेल्या सभेत घेण्यात आला. ही सभा मुख्याध्यापक संघाच्या विद्याभवन येथील कार्यालयात शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि एस डी लाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. शाळा संच मान्यतेचा नूतन आदेश अत्यंत अन्यायकारक असून शिक्षण क्षेत्र उद्ध्वस्त करणारा आहे, असे प्रतिपादन शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांनी केलं. ते म्हणाले, सदरच्या चुकीच्या आदेशामुळे असंख्य मुख्याध्यापक आणि शिक्षकांची पदे रद्द होणार आहेत. अनेक शाळांना विशेष शिक्षक मिळणार नाहीत. त्यामुळे विद्यार्थ्यांचे प्रचंड शैक्षणिक नुकसान होणार आहे. मुख्याध्यापक हे पद प्रशासकीय पद असल्याने शाळा तिथे मुख्याध्यापक हे पद असलंच पाहिजे, अन्यथा शाळेचे संपूर्ण प्रशासन कोलमडून पडेल. व्यासपीठाचे अध्यक्ष एस डी लाड आणि मुख्याध्यापक संघाचे चेअरमन राहुल पवार यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व प्राथमिक आणि माध्यमिक शाळातील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर सेवक यांनी प्रचंड संख्येनं या मोर्चात सहभागी होऊन महाराष्ट्र शासनाचा हा आदेश रद्द करण्यास भाग पाडू असं आवाहन केलंय. या सभेत शिक्षक नेते दादासाहेब लाड, भरत रसाळे, खंडेराव जगदाळे, सुधाकर सावंत, सुरेश संकपाळ, राजस भाग्यश्री राणे, व्ही जी पोवार, राजेंद्र सूर्यवंशी, बाबा पाटील यांनी मनोगते व्यक्त केली. या सभेस प्राध्यापक C M Gaikwad, Sudhakar Nirmale, Ravindra More, Shrikant Patil, Sagar Chudappa, S K Patil, Krishna wish Vishnu Patil, Kakasaheb Bhokare, Rajendra Kore, Santosh Ayre, Uday Patil, Pratap Deshmukh, M G Patil, Deepak Patil आदींसह कोल्हापूर जिल्ह्यातील माध्यमिक शाळांचे मुख्याध्यापक आणि व्यासपीठावरील सर्व सदस्य उपस्थित होते. स्वागत आणि प्रास्ताविक मुख्याध्यापक संघाचे सचिव आर वाय पाटील यांनी केले, तर उपाध्यक्ष मिलिंद पांगिरेकर यांनी आभार मानले.
हां नमस्कार. पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनानं एक मराठी माध्यमाच्या अनुदानित शाळांच्या वरती एक घाला घालणारा एक अत्यंत वाईट जी आर प्रसिद्ध केला आहे. त्यामध्ये दीडशे पटाच्या आतील ज्या शाळा असतील त्या शाळातील मुख्याध्यापक पद हे रद्द करण्यात आलेलं आहे. खरं तर जहाज लहान असो मोठं असो, कोणत्याही जहाजाला कॅप्टन असेल तरच ते जहाजाचा प्रवास सुखरूप होऊ शकतो.
अहो, यापूर्वी काही ग्रामीण भागातील वाडी वस्त्यावरील ज्या माध्यमिक शाळा आहेत त्या ठिकाणी ऐंशी सत्तर ऐंशी पट जमवणं मुश्किल आहे. कसं तरी शंभर पट तिथं जमा करून तो मुख्याध्यापक पात्र असतो, परंतु त्यामध्ये त्यांनी अगोदर इंग्रजी माध्यमाच्या स्वयं अर्थसहाय्य शाळांना भरमसाठ परवानगी दिल्यामुळं मराठी माध्यमाच्या शाळेकडे मुलांचा ओढ कमी आहे. आणि अशातच तुम्ही जर मराठी माध्यमाच्या शाळा पूर्णतः बंद करण्याचा हा कुटील डाव शासनाचा आहे का, अशी आम्हाला शंका येते. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत दीडशेच काय, जो दोन हजार पंधराचा अठ्ठावीस आठ दोन हजार पंधराचा जो जी आर आहे त्याप्रमाणे शंभर पटापर्यंतच्या शाळांना मुख्याध्यापक पद हे पाहिजेच आहे. आणि यापेक्षा त्यांनी कटुता अशी निर्माण केलेली आहे, एखाद्या शाळेचा जर पट कमी झाला तर तिथलं ते मुख्याध्यापक तिथं राहतील आणि त्यांच्या खाली जो ज्युनियर शिक्षक असेल तो शिक्षक अतिरिक्त केला जाईल. म्हणजे आठवी नववी दहावीच्या तीन तुकड्याची जर शाळा असेल तर जिथं पाच शिक्षक होते त्या ठिकाणी फक्त चार शिक्षक राहतील. मग शाळेचं कामकाज होणारच कसं? शासनानं आमच्या संघटनेच्या वतीनं विनंती आहे की मराठी माध्यमाच्या गोरगरिबांची मुलं जिथं शिकतात त्या शाळा टिकल्या पाहिजेत, यासाठी असे कठोर निर्णय घेऊ नये. यासाठी आज शैक्षणिक व्यासपीठाची बैठक झाली. यामध्ये आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की कोणत्याही परिस्थितीत सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, संस्थाचालक आणि इतर पालक असा यांचा एक भव्य मोर्चा आम्ही टाउन हॉल बागेतून जिल्हाधिकारी कार्यालयावरती काढण्याचा आमचा नियोजन फायनल झालेलं आहे. आणि मला खात्री आहे येत्या तीन महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक आहे. येत्या सव्वीस सत्तावीसपासून पावसाळी अधिवेशन सुरू आहे. मुख्यमंत्री महोदयांनी, शिक्षणमंत्री महोदयांनी हा निर्णय जो पंधरा मार्चचा जो जी आर अन्यायी जी आर काढलेला आहे तो रद्द करण्याची घोषणा करावी. ही परत एकदा म्हणजे आम्हाला तो सहा जुलैचा मोर्चा काढावा लागणार नाही, एवढीच माझी मंत्री महोदयांना कळकळीची विनंती आहे.
नमस्कार. पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासनाने जो आदे अन्यायकारी आदेश काढलेला आहे की ज्याच्यामध्ये संच मान्यतेमध्ये शिक्षकांची संख्या, त्याचबरोबर मुख्याध्यापकासाठी दीडशे पटाची अट, या सगळ्या अन्यायकारी आदेशाविरोधात या ठिकाणी आज शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीनं जिल्ह्यातल्या मुख्याध्यापकांची बैठक झाली आणि याच्यामध्ये या आदेशाला तीव्र विरोध करण्याची भूमिका खऱ्या अर्थानं मांडली गेली गेली आणि या संदर्भात लवकरच आम्ही शिक्षण मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील यांच्याशी भेटून, त्याचबरोबर आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री मुश्रीफ साहेब यांना भेटून या ठिकाणी आमच्या या भावना मांडणार आहोत आणि त्या ठिकाणी आम्ही आग्रही आहोत की हा शासन आदेश मागं घेऊन पूर्वीप्रमाणेच संच मान्यतेचे निकष व्हायला पाहिजेत, यासाठीच या ठिकाणी हा आजचा मीटिंग झाली आणि याच्यामध्ये निर्णय असा झाला की जर या ठिकाणी शासनानं हा आदेश जर मागं नाही घेतला तर त्या ठिकाणी सहा जुलैला भव्य असा मोर्चा काढून त्या ठिकाणी तीव्र विरोध करण्याची भूमिका राहील.